बरं, याला नीट इंग्लिश येत नाही. हिंदी म्हणजे मैंने बोल्या, अरे बोल्या यायला झाल्या. एकदा मुख्यमंत्री असताना मी वर्षा बंगल्यावर गेलो होतो. हे बसलं होतं नागोबाचं पिल्लू, मी त्याच्या इथे. त्यानंतर महेंद्र महेंद्रचे ते हे आले होते आनंद, आणि एक कोणतरी फॉरेनर त्यांनी आणला होता, गोरा साहेब, मोठा तगडा असा. विषय होता बीएसटीला काही त्यांनी मीटर्स काढली होती आणि मीटर्स तिथे बसली की नाण्यांचा गोंधळ होणार नाही, फटाफट माणूस मोकळा होईल प्रवासी, आणि कंडक्टरमध्ये भांडणं लागायची नाहीत. हे बसले नागोबा आय टीमध्ये. असे त्याला त्याच्या पोहोचीस असतात की साले इंग्लिश ते हे करून टाकेन साली, मला तर त्यांची ही झालेली असते. आणि तो बोलायला लागला, आणि हा नारायण ते काय झाटं कळलं काय तुला? एक अक्षर नसेल कळलं त्याला. तो आपल्या याच्यामध्ये first class of
And then for this is four years.
बापाची हे याला तुम्हाला एवढ्या पदात बसवलं खरं, आबरू माझी जात होती, मला साला घाम फुटला. काय म्हणेल तो कॉर्नरवर, काय म्हणाल, काय येड जवळ कोण बसवले हो तिथे?